महाराष्ट्र सुवर्ण जयंती सन दोन हजार तेवीस चोवीस मधील पंढरपूर नगर परिषदेअंतर्गत येत असलेल्या व पालखी महामार्गावरील इसबावी विसावा मंदिर ते हरिनयन पार्क या तेरा नंबर रस्त्याच्या डांबरीकरणाचे काम A S Desai infrastructure private limited, सदर बाजार, सातारा या कंपनीने घेतले असून संबंधित कंपनीने हे काम गेल्या चार महिन्यांपासून कासवगतीने चालू ठेवले होते. तेच काम ठेकेदाराने आषाढी वारीच्या तोंडावर अगदी घाई गडबडीत व वर्क ऑर्डरमधील इस्टिमेटनुसार न करता सदर काम निकृष्ट दर्जाचे करत असल्याचे दिसून येत आहे. सदर काम चार ते पाच कोटी रुपयांचे असल्याने या ठिकाणी पंढरपूर नगर परिषद, नगर अभियंता किंवा बांधकाम विभागाच्या एखाद्या इतर अधिकाऱ्याने साईट व्हिजिट देणे गरजेचे असतानाही तसेच होताना तसं होताना दिसून येत नाही. त्यामुळे नागरिकांच्या कररूपी पैशाची सरळ सरळ टक्केवारीमधून पळवापळवी होत असल्याचे पाहावयास मिळत आहे. या रस्त्याचे काम निकृष्ट पद्धतीचे होत असल्याची माहिती येथील नागरिकांनी मुख्याधिकाऱ्यांना लेखी स्वरूपात देऊनही मुख्याधिकारी संबंधित ठेकेदाराला का पाठीशी घालत आहे, हा प्रश्न नागरिकांसमोर उपस्थित होत आहे. तसेच पंढरपूर नगर परिषद अंतर्गत शहरात होत असलेल्या कोट्यवधी रुपयांच्या डांबरीकरण रस्त्याच्या कामाचा दर्जाही पाहणी एक खाजगी कंपनीचा कॉन्ट्रॅक्टर असलेला इंजिनियर करत असल्याने चार ते पाच कोटी रुपयांच्या डांबरीकरण कामामध्ये किती पारदर्शकता असेल यावरूनच समजून येते व ही शहरातील नागरिकांसाठी मोठी शोकांतिका आहे. निदान आता तरी पंढरपूर नगर परिषदेच्या मुख्य अधिकारी यांनी या होत असलेल्या नियमबाह्य डांबरीकरण रस्त्याच्या कामाची चौकशी करून पुढील योग्य ती कारवाई करावी, ही मागणी येथील नागरिकांमधून केली जात आहे.